नमस्कार मंडळी, पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालकांची सगळ्यात मोठी गरज म्हणजे दावणीला असलेल्या गाईला एक बुजार, जातीवंत, चपळ, गरम रक्ताचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शर्यतीच्या वासरांची पैदास करून देणारा वळू भरणे. पण यासाठी गाय जास्त लांब घेऊन जाणे प्रत्येकाला शक्य होत नाही आणि खरं तर ही गरज आता पूर्ण झाली आहे म्हणायला हरकत नाही. पुणे जिल्ह्यातील विक्रम बालवडकर, राहणार बालेवाडी, यांच्या दावणीच्या सिद्धापूर खाणीच्या नाथखुळ्या वळूचा विचार आता शर्यतीच्या वासरांच्या पैदाशीसाठी तर केलाच पाहिजे. वळू प्रत्यक्षात पाहून या आणि आवर्जून आपल्या गायीसाठी या वळूची निवड करावी. मालकाने ज्या प्रकारे घरच्या गायीपासून खोंड तयार केला आहे, ही नक्कीच कौतुकास्पद गोष्ट गाई मालकांसाठी आहे. बैलाचे फाउंडेशन, चौक, तोंड, सुंदरता या सर्वच गोष्टीमध्ये सरस असा वळू चार दातीमध्ये नैसर्गिक रेतनासाठी उपलब्ध आहे. पुणे जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राने आपल्या गायीसाठी या वळूची निवड आवर्जून केलीच पाहिजे. धन्यवाद. Khillar Maharashtrachi Shaan.